मंत्री Shambhuraj Desai बोलतायत, आपण थेट जाऊयात.
कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही दिलेलं आहे. त्यामुळं आता जी काय जरांगे पाटलांची मागणी आहे की हैदराबाद गॅजेट लागू करा, जे आपण सगळे सोयऱ्यांचं ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलेलं आहे ते लागू करा, त्या बाबतीतली कारवाई करायची आदेश सीएम साहेबांनी दिलेले आहेत. पण इतर समाज, ओबीसी सह इतर समाज जे आहेत ज्यांना आज तारखेला जेवढं टक्के आरक्षण आहे त्याला ह्या सरकारनं कुठेही धक्का लावलेला नाही.
त्यांचं प्रमुख जे ज्या चर्चेसाठी आले की जरांगेंचं उपोषण मागे घ्यावं हा त्यांचा उद्देश होता. रात्री तुम्ही चर्चा केली, आज जी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली त्यातून ते समाधानी आहेत का आणि ते मागे जात आहेत का पुन्हा पुण्याला?
नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं या सर्व प्रतिनिधींना की तुम्हाला जशी चिंता आहे तशी मला देखील जरांगे दादांच्या प्रकृतीची चिंता आहे. त्यांनी प्रकृतीकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं. सरकार सकारात्मक पावलं टाकताय. आज सीएम साहेबांनी सांगितलं की उद्या कॅबिनेट झाले की तुम्ही दोघांनीही त्या मला आणि माननीय चंद्रकांत दादांना की तुम्ही दोघांनी मिळून याच्यामध्ये डे टू डे follow up करा, कुठेही दप्तर दिरंगाई व्हायला नको. त्यामुळे माझा असा विश्वास आहे की आंदोलनकर्त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही विनंती करा त्या आंदोलनकर्त्यांना मनोजदादा जरांगेंना की तुम्ही सुद्धा उपोषण या ठिकाणी आता स्थगित करावं. त्याप्रमाणे निश्चितपणे मनोजदादा उपोषण स्थगित करतील असं मला वाटतंय.
नाही, सरकारचं
माजी न्यायमूर्तींसोबत बैठक होणार होती
उद्या आहे,
शिष्टमंडळ भेट घेणार आहे का?
सोमवारी की आज करणार होता?
उद्या, उद्या आहे, उद्या, उद्या, उद्या
सरकारचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे का मनोज जरांगेंची?
त्यांच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा झाली ना आता. आता कोण आज जे आले होते प्रतिनिधी सकल मराठा समाजाचेच होते ना, त्यांच्या प्रतिनिधीबरोबर सीएम साहेबांनी चर्चा केली ना. ठीक आहे.
राज ठाकरे यांनी फवाद खान यांच्या चित्रपटाला विरोध केलेला आहे. एकीकडे भारतामध्ये आपण पाकिस्तानी कलाकार नको असं म्हणतोय, परंतु राज ठाकरेंची ही जी भूमिका आहे, फवाद खान यांचा चित्रपट प्रदर्शित होऊ नये याबद्दल काय?
नाही, मला त्याची कल्पना नाही. आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाशी संबंधित हा विषय आहे, त्यामुळे संबंधित विभागाचे माननीय मंत्री महोदय याच्यावर बोलतील.
तर गणिपवलीमध्ये बऱ्यापैकी तणाव निर्माण झाला.
ओके. जोगेश्वरीमध्ये कुठं?
ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक हे आमने सामने काही काळ आले होते काल. त्याच्यामुळे बऱ्यापैकी तणाव सुद्धा निर्माण होतो आहे. समाजात फूट पडते आहे. महाराष्ट्रातलं चित्र शांतता सुव्यवस्थेच्या दिशेने कायम राहील का असा?
निश्चितपणे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार ही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन राज्यामध्ये मेंटेन करायला प्राधान्य देणारं सरकार आहे. मी मगाशी सांगितलं, केवळ गैरसमजापोटी की आमचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी दिलं जाते असा समज कुणीही करून घेऊ नये. राज्य सरकारची जर अशी कोणाच्या मनात शंका असेल तर ती शंका दूर करण्याची राज्य सरकारची केव्हाही कधीही तयारी आहे. मी एका वाक्यात ग्रामीण मराठी भाषेत सांगायचं म्हटलं तर कुणाच्या तरी ताटात वाढलेलं काढायचं आणि दुसऱ्या कोणाच्या तरी ताटात ते वाढायचं, ही भूमिका माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारची बिलकुल नाही.